गेल्या अनेक दिवसांपासून कल्याण पूर्वेकडील खडगोळवलीसह ग्रामीण भागात कमी दाबाचा पाणीपुरवठा होण्याची समस्या निर्माण झाली आहे. येथील नागरिकांनी या समस्येबाबतची माहिती शिवसेना कल्याण पूर्व शहरप्रमुख महेश गायकवाड यांना दिली. त्यावर गायकवाड यांनी लक्ष देत पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांची कल्याण मुख्यालयात भेट घेतली. खडेगोळवली, नांदिवली आदी ग्रामीण भागात पाणी समस्येमुळे नागरिकांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. याप्रकरणी आयुक्तांनी लवकरात लवकर या समस्येचे निराकरण करावे अशी विनंती करण्यात आली.
आता आयुक्तांची भेट घेतली, काय मागणी होती?
आज कल्याण पूर्वेमध्ये नांदिवली शिर्डीनगर ते आशळे मानेरपर्यंत खडेगोळवली आली, अशोकनगर आला, वालधुनी आली, म्हणजेच कल्याण पूर्वेमध्ये अतिशय कमी दाबाने पाणी येते आणि काही ठिकाणी दोन दोन तीन तीन दिवसांनी पाणी येते. या ठिकाणी कल्याण पूर्वेमध्ये जवळजवळ एकोणचाळीस लाख प्रेशरने पाणी त्या ठिकाणी सोडलं पाहिजे, तरच लोकांना पाणी मिळेल. आता सध्या ज्या पद्धतीने पाणी सोडतायत, मला वाटतं पस्तीस लाख प्रेशरने पाणी सोडतायत. तर मॅडमला आम्ही आता निवेदन दिलेलं आहे की आपण या विभागामध्ये जातीने लक्ष द्या. अतिशय लोकांचे हाल होत आहेत, पाणी लोकांना मिळत नाही आहे. काही ठिकाणी अर्धा तास सोडलं जातं, काही ठिकाणी एक तास सोडलं जातं, त्यामुळे अतिशय बिकट परिस्थिती आहे. मॅडमने आमचं ऐकून घेतलं आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी कल्याण पूर्वमध्ये नांदिवली ठिकाणी एक टाकीचं काम नव्वद टक्के झालेलं आहे आणि शंभर फुटी रोड या ठिकाणी सुद्धा टाकीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. मॅडमचं असं म्हणणं आहे की आपण अमृत योजना अंतर्गत दोन जलद गतीने काम सुरू करतोय आणि ते काम आपण डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल अशा पद्धतीचं काम कामाचा वेग वाढवतोय, जेणेकरून कल्याण पूर्वेची पाण्याची समस्या कायमस्वरूपी बंद होईल, म्हणजे पाणी सुरळीत मिळेल अशा पद्धतीचं का काम महापालिकेच्या माध्यमातून करण्यात येईल असं त्यांनी श्व आश्वासन दिलेले आहे.